नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रात नवग्रहांना फार महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह वेळोवेळी राशी बदलत असतात, ज्याचा परिणाम मानवी जीवनावर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबर 2023मध्ये अनेक शुभ राजयोग तयार होत आहे. या राजयोगांच्या येत्या नवीन वर्षात म्हणजेच 2024मध्ये अनेक राशींवर शुभ प्रभाव पडू शकतो. यातच शुक्रदेव आपल्या स्वराशीत तूळ राशीत विराजमान आहे. त्यातच गुरुदेव मेष राशीत विराजमान आहे. त्यामुळे गुरु आणि शुक्रदेवाच्या संयोगाचे काम राजयोग तयार होत आहे, ज्यामुळे काही राशींना शुभ परिणाम मिळण्याची शक्यता आहे. काम राजयोग बनल्याने मेष राशीच्या लोकांना चांगले दिवस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना चांगला नफा होण्याची शक्यता आहे. तुमची रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. ह्या राशीच्या लोकांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात आणि जे नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असतील त्यांना चांगल्या संधी मिळू शकतात. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. बृहस्पती देवांच्या कृपेने कर्क राशीतील लोकांना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अनेक चांगल्या संधी मिळू शकतात. तसेच कामात चांगला नफा मिळू शकतो. तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळू शकते. मुलांच्या संबंधित एखादी चांगली बातमी मिळू शकते. उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. शेअर मार्केटमधून भरपूर पैसा मिळण्याची शक्यता आहे. तिसरी आणि शेवटची लकी राशी सिंह. तर ह्या राशीच्या लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. भौतिक सुख मिळण्याची शक्यता आहे. पैसे मिळण्याचे काही नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. व्यावसायिकांना या काळात चांगला नफा मिळू शकतो. नोकरदार वर्गाला प्रगतीची नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन चांगलं राहण्याची शक्यता आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.